आज आपण परिपटामध्ये बातमी ऐकली, ॲक्सिओम मिशन फोर मोहीम फत्ते. शुभांशू शुक्लांचं शुभ आगमन पृथ्वीवरती झालेलं आहे. अतिशय अभिमानाची गोष्ट आपल्यासाठी, आपण भारतीय, आपल्या सर्वांसाठी ही अतिशय अभिमानाची गोष्ट. पंचवीस जून रोजी ज्यांचं आगमन पृथ्वीवरून I S S वरती झालेलं होतं ते या मिशनचे ग्रुप कॅप्टन शुभांशू शुक्ला यांच्या परतीचा प्रवास, अख्ख्या जगाचे डोळे ज्या मोहिमेकडे लागलेले होते, कारण परतीचा प्रवास हा थोडासा धोक्याचा असतो आणि तो अतिशय सुखरूप झालेला आहे. आपण सर्व भारतवासीय वासीय खूप आनंदित झालो आहोत. तर त्यांच्या परतीच्या प्रवासाबद्दलची थोडक्यात माहिती आज आपण घेणार आहोत. पेपरला बातमी बघितली असेल, कालपासून बऱ्याच जणांचे स्टेटस तुम्ही बघत असाल. शुभांशू शुक्ला यांच्याबद्दल खूप गौरव झालेला आपल्याला दिसून येतो. सगळीकडून सगळ्या स्तरातून त्यांचं कौतुक, अभिमान सगळ्यांना जाणवताना आपल्याला दिसतोय. एकशे चाळीस कोटी भारतीयांच्या आकांक्षांना बळ देणारा, गगनयानापूर्वी अंतराळात झेपावणारा भारताचा नवा तारा शुभांशू शुक्ला, भारताचा अभिमान, भारतवासियांचा अभिमान, आपल्या सर्वांचा अभिमान. आज ज्यांच्यामुळे आपली मान ताठ होते, आपल्या देशाचा तिरंगा ज्यांनी I S S वरती लेहरला म्हणजे फडकवला, ध्वज फडकवला, I S S वरती जाणारे पहिले भारतीय अंतराळवीर. त्यांची मोहीम जी होती, I S S वरती त्यांचं जे वास्तव्य होतं ते एकूण अठरा दिवसांचं होतं. या ठिकाणी पृथ्वीवरून त्यांचं आगमन जरी पंचवीस जूनला झालं असलं तरी ते I S S वरती सव्वीस जूनला पोहोचले. परतीचा प्रवास चौदा जुलैला जरी सुरू झाला असला तिथून ते परत तेरा जुलैला निघाले पृथ्वीकडे यायला. त्यामुळे त्यांचा जो प्रवास होता तो एकूण अठरा दिवसांचा होता. या मोहिमेत शुभांशू शुक्ला ग्रुप कॅप्टन म्हणून भूमिका बजावत होते. अतिशय महत्त्वाचं कार्य त्या ठिकाणी पार पाडत होते. आता या ठिकाणी या अठरा दिवसांच्या वास्तव्यामध्ये त्यांनी कोणते कोणते प्रयोग केले, काय नेमकं या मोहिमेचं महत्त्व होतं, काय आहे याचं लक्ष. एकूण साठ प्रयोग होते, सिक्स झिरो, एकूण साठ प्रयोग त्या ठिकाणी केले गेले. पैकी इस्रोनं शुक्लांच्या वरती जे काही उत्तरदायित्व दिलेलं होतं ते एकूण सात प्रयोगांचं होतं. सक्सेसफुली शुक्लांनी ते पार पाडलेले आहेत. त्याच्याबद्दलचा डाटा आपल्याबरोबर ते खाली घेऊन आलेले आहेत. त्या प्रयोगांमध्ये काही प्रयोग असे होते जे अत्यल्प गुरुत्वाकर्षण, ज्याला आपण मायक्रोग्रॅव्हिटी असं म्हणतो, त्याच्याशी निगडीत, कारण आपल्याला माहिती आहे स्पेसमध्ये ग्रॅव्हिटेशनल फोर्स झिरो होत जातो, त्यामुळे त्या झिरो ग्रॅव्हिटीचा काय काय परिणाम होतो सजीवांच्या वरती असेल, इतर काही संशोधन त्याच्याशी रिलेटेड असतील, या मायक्रोग्रॅव्हिटीशी रिलेटेड त्यांनी काही प्रयोग केले. त्याचबरोबर पेपरला देखील आपण बातमी ऐकली, मेथी आणि मूग उगवण्याचा प्रयत्न त्या ठिकाणी केलेला आहे आणि अतिशय यशस् यशस्वी प्रयोग त्या ठिकाणी झालेला आहे हा मेथी आणि मूग उगवण्याचा. त्याचबरोबर मायक्रो अल्गी, मायक्रो शब्द कळतोय का बघा, अतिसूक्ष्म शेवाळावरती त्याचे काय परिणाम होतात झिरो ग्रॅव्हिटीचे, मायक्रो ऑर्गॅनिझम वरती त्यांचा काय परिणाम होतो झिरो ग्रॅव्हिटीचा, याचा अभ्यास देखील त्यांनी केला. सजीवांच्या स्नायूंची झीज किती होते, त्याचबरोबर ती कशी होते, या अठरा दिवसांच्या कालावधीमध्ये या स्नायू पेशींवरती होणारा अभ्यास शुक्लांनी केलेला आहे. त्याचबरोबर स्नायू निर्माण करणाऱ्या पेशींची वाढ आणि मायक्रोग्रॅव्हिटी मध्ये कशी होते स्नायू निर्माण करणाऱ्या पेशी, यावर देखील शुक्लांनी अभ्यास केलेला आहे. आणि सात प्रयोगांचं जे उत्तरदायित्व त्यांच्यावरती इस्रोनं दिलेलं होतं ते यशस्वीरित्या त्यांनी पार केलेलं आहे आणि तो डाटा आज आपल्याकडे पोहोचलेला आहे. आता त्यांचा परतीचा प्रवास जातानाचा आपण बघितलेलं होतं, लॉन्चिंग कशा पद्धतीनं झालं, आता या ठिकाणी लँडिंग कशा प्रकारचं होतं, कशा पद्धतीनं होतं, काय प्रोसेसेस होतात. चौदा जुलै दोन हजार पंचवीस भारतीय प्रमाण वेळ दुपारी चार वाजून पंचेचाळीस मिनिटांनी परतीचा प्रवास सुरू झाला. डॉकिंग आणि अनडॉकिंग प्रक्रिया मी तुम्हाला सांगितलेली होती. जेव्हा लँडिंग होणार आहे, परतीचा प्रवास सुरू होणार आहे, त्यावेळेला अनडॉकिंग होणार आहे. आता या ठिकाणी अनडॉकिंग म्हणजे जे काही spacecraft I S S C connect आहे, I S S मधून हे चार एस्ट्रॉनॉट चार देशांचं प्रतिनिधित्व करत असताना त्यांची जी ॲक्सिओम चार मिशनची जी काही टीम होती यांनी काय केलं, स्पेसक्राफ्ट मध्ये क्रू ड्रॅगन मध्ये प्रवेश केला. प्रवेश केल्या केल्यानंतरच ड्रॅगन लगेच अनडॉक होत नाही. डॉकिंग प्रक्रिया असेल किंवा अनडॉकिंग प्रक्रिया असेल, हॅच ओपन होतात, म्हणजे दरवाजे ओपन होतात. I S S मधून ॲस्ट्रॉनॉट कॅप्सूलमध्ये प्रवेश करतात, प्रॉपर दोन्हीचे हॅच बंद होतात. या प्रक्रियेला सगळी तांत्रिक सगळ्या गोष्टी व्यवस्थित झालेल्या आहेत का हे पाहण्यासाठी जवळपास दोन ते अडीच तासांचा कालावधी जातो. आणि मग दोन ते अडीच तासानंतर डॉकिंग जरी झालं तरी दोन ते अडीच तासानंतर प्रवेश एका ठिकाणावरून दुसऱ्या ठिकाणी होणार आहे आणि अनडॉकिंग जरी झालं तरी I S S मधून कॅप्सूलमध्ये तो प्रवेश होणार आहे. हा कालावधी दोन ते अडीच तासांचा असतो. चोवीस जुलैला गेलेलं हे सॉरी चोवीस जुलैला परतीचा प्रवास सुरू झाला आणि जवळपास तीस तासानंतर पेपरच्या बातमीनुसार आपण बघतो या ठिकाणी साडे बत्तीस तास दिले. अगदी त्यांना त्या कॅप्सूलमधून बाहेर काढण्याचा कालावधी देखील त्या ठिकाणी काउंट केला असेल. पंधरा जुलै दोन हजार पंचवीस ला त्यांचं लँडिंग झालं.
म्हणजे हे जे लँडिंग होतं कॅप्सूलचं ते कुठं झालं? कॅलिफोर्नियाचं जे काही किनारा आहे, पॅसिफिक महासागर, प्रशांत महासागर, त्या समुद्रावरती त्यांच्या त्या यानाचं स्प्लॅश डाऊन झालं. पेपर जर बघितला तर ह्या कन्सेप्ट ठळक आलेले आहे. What is meant by splash down? तो जो सरफेस आहे तो यानाचा पाण्याच्या पृष्ठभागाशी टच होणं, पृष्ठभागावरती ते यान उतरणं, याला आपण स्प्लॅश डाऊन असं म्हणतो. आणि ज्यावेळेस स्प्लॅश डाऊन होतं त्यावेळेस सगळ्यांचा जीव सगळ्यांचा जीव थोडासा आपला जीवात जीव आल्यासारखं होतं. यशस्वीरित्या लँडिंग झालेल्याची ती सुरुवात असते. आता परतीच्या प्रवासाचा सु प्रवासाची सुरुवात. अनडॉकिंग झाल्यानंतर आपल्याला माहिती आहे I S S जे आहे किंवा कोणतंही यान पृथ्वीभोवती फिरत असताना इलिप्टिकल ऑर्बिटमध्ये फिरत असतं. मग अनडॉकिंग झाल्यानंतर सुद्धा हे आपलं ड्रॅगन कॅप्सूल जे होतं ते इलिप्टिकल ऑर्बिटमध्ये फिरायला लागतं. थ्रस्टर्स फायर होतात, त्याच्यामध्ये थ्रस्टरची भूमिका फार महत्वाची आहे. वेगवेगळे थ्रस्टर्स लागलेले असतात, त्यातले काही थ्रस्टर्स फायर होतात आणि याच्यामुळं काय होतं तर कॅप्सूल जे आहे ते I S S पासून थोडंसं लांब जायला सुरुवात होते. विलगीकरणाची प्रक्रिया या ठिकाणी सुरू होते. दोघांच्या मध्ये अंतर पडतं, कॅप्सूलमध्ये आणि I S S मध्ये असं थोडं अंतर. त्यावेळेला आपलं ड्रॅगन जे आहे ते सुद्धा इलिप्टिकल ऑर्बिटमध्येच फिरत असणार आहे. पुन्हा काय होतं, त्या ठिकाणी स्पेसक्राफ्ट थोडं अंतर कापल्यानंतर नाईन्टी डिग्री मधून वळतं. आता कसं जात होतं? इलिप्टिकल ऑर्बिटमध्ये फिरत होतं. नाईन्टी डिग्री मधनं म्हणजे कसं झालं? पृथ्वीकडे तोंड झालं. पृथ्वीकडे तोंड होताना कॅप्सूलचा जो निमुळता भाग असतो तो पृथ्वीकडे असतो आणि त्याच्यानंतर अशा पद्धतीनं ते यान खाली येत राहतं. पुन्हा त्याच्यातले काही थ्रस्टर्स फायर होतात आणि हे थ्रस्टर्स फायर झाल्यानंतर स्पेसक्राफ्टला, त्या कॅप्सूलला ट्रंक नावाचा एक घटक अटॅच असतो. What is trunk? आपण बघतो की इतकं फ्युल आपल्याकडे नसतं की ज्या फ्युलच्या माध्यमातून स्पेसक्राफ्ट लास्ट पर्यंत वर्क करेल. सोलार पॅनेल, सोलार पॅनेल जे असतात या ट्रंक वरती असतात. त्याचबरोबर काही ऍक्सेसरीज देखील या ट्रंक वरती असतात. आता परतीच्या प्रवासाला या ठिकाणी ग्रॅव्हिटी फक्त सफिशियंट आहे. Gravity is the main fuel. त्यामुळं ते सोलार पॅनेल, इतर ऍक्सेसरीजची गरज संपलेली असते आणि मग ते डिटॅच होतं. मेन कॅप्सूल पासून ते डिटॅच होतं, सेपरेट होतं आणि पुन्हा त्याला निर्जन वस्ती ठिकाणी ते रिमोट कंट्रोलद्वारे त्याला डिटॅच केलं जातं, काढलं जातं. आता फक्त राहिला कॅप्सूलचा भाग. पुन्हा कॅप्सूलचा भाग खाली पृथ्वीच्या दिशेने येत असतो, एका विशिष्ट अँगलमध्ये येतो तो. तो अँगल फार महत्वाचा.
मोहीम सक्सेस होण्यामध्ये, लँडिंग होण्यामध्ये, परतीच्या प्रवासामध्ये तो अँगल जो आहे तो फार महत्वाचा आहे. तुम्ही जर व्हिडिओ बघितले तर थोडंसं तिरकं झालेलं यान तुम्हाला दिसतं. तो अँगल मेंटेन करणं फार गरजेचं असतं. पुन्हा स्पेसक्राफ्ट जेव्हा पृथ्वीच्या वातावरणामध्ये प्रवेश करतं, खरी कसरत सुरू झाली. त्या ठिकाणी ग्रॅव्हिट फ्रिक्शनल फोर्स सुरू झाला आणि या वेळेला ते यान वन एटी मधनं डिरेक्शन चेंज करतं. येतानाच डिरेक्शन झालेली होती कॅप्सूल पुढच्या बाजूला, वन एटी म्हणजे आता कॅप्सूलचं पुढचं तोंड आहे ते आकाशाच्या दिशेनं आणि मोठा सरफेस जो आहे ज्याला हीट शील्ड अटॅच असते तो पृथ्वीच्या दिशेनं होतो. कारण तिथं फ्रिक्शन सुरू झाल्यामुळं मोठ्या प्रमाणात दोन हजार डिग्री सेल्सिअस तापमान सुरू होणार आहे. ते ते कंट्रोल रेजिस्ट करण्यासाठीची पॉवर त्या हीट शील्ड मध्ये असते आणि मग अशा आगीच्या गोळ्यातून ते यान आपल्याला खाली येताना दिसतं आणि फायनली ते समुद्राच्या पृष्ठभागावरती स्प्लॅश डाऊन झालेलं आपल्याला दिसतं. आणि ही मोहीम, ही सगळी प्रक्रिया अतिशय यशस्वीरित्या पार पडते. जेव्हा हे स्प्लॅश डाऊन होणार असतं त्यावेळेला त्याचे दोन पॅराशूट, म्हणजे जेव्हा ते यान पृथ्वीपासून सात हजार पाचशे मीटर म्हणजे सात पॉईंट पाच सॉरी सात हजार सात पॉईंट पाच किलोमीटर अंतरावरती जेव्हा असतात तेव्हा त्याचे दोन पॅराशूट उघडतात. बघा व्हिडिओमध्ये पॅराशूट काय काम करतात, त्याची व्हेलॉसिटी रिड्यूस करण्याचं काम करतात, त्याचा वेग कमी करण्याचं काम करतात. येतानाचा वेग अठ्ठावीस हजार किलोमीटर प्रति तास, शेवटी स्प्लॅश डाऊन होताना झिरो त्याचं स्पीड असतं. हा वेग कमी होत असताना जसं जसं वातावरणामध्ये पृष्ठभागाच्या जवळ येणार आहे तसा तसा त्याचा वेग खूप कमी होत जाणार आणि वेगानं कमी होत जाणार. त्याचबरोबर जेव्हा पृथ्वीच्या पृष्ठभागापासून समुद्र सपाटीपासून दोन हजार मीटर अंतरावरती दोन किलोमीटर वर अंतर असताना त्या यानाचे चार पॅराशूट ओपन होतात, म्हणजे जास्तच वेग त्याचा कमी होतो आणि वेगावरती नियंत्रण जेव्हा येतं तेव्हा त्याचं लँडिंग सक्सेसफुल झालं हे आपल्या लक्षात येतं. आता मी तुम्हाला सांगितलेली डॉकिंग आणि अनडॉकिंग. डॉकिंग होण्यासाठीची जी प्रक्रिया आहे, जोडण्याची प्रक्रिया दोन प्रकारे होते. पैकी डॉकिंग एक आपण बघितलं, दुसरी जी आहे त्याचं नाव आहे बर्थिंग. म्हणजे एखादं यान जेव्हा I S S ला कनेक्ट होणार आहे ते दोन प्रकारे होणार आहे. एक की म्हणजे डॉकिंग आणि दुसरं म्हणजे बर्थिंग. डॉकिंग मध्ये डिरेक्टली ते यान त्या हॅचला जाऊन कनेक्ट होतं, I S एसच्या दरवाजाला जाऊन कनेक्ट होतं, तिथून ते प्रवेश करतात. पण बर्थिंग मध्ये काय होतं, जे I S S वेगवेगळ्या मॉड्यूलने तयार झालेले आहे त्यातलं एक मॉडेल तुमच्या त्या यानाला पकडतं आणि ते व्यवस्थित I S एसच्या दरवाजाजवळ जाऊन नेतं.
आणि मग तिथं कनेक्ट होण्याची प्रक्रिया होते. मॅक्झिमम डॉकिंग हीच प्रक्रिया वापरली जाते, पण या दोन पद्धतीनं आपण यान जे आहे ते I S S C connect करू शकतो. आता शुभांशू शुक्लांचं आपल्या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदी यांच्याशी अठ्ठावीस जून दोन हजार पंचवीस रोजी संवाद झाला. त्याचबरोबर काही विद्यार्थ्यांशी देखील त्यांनी संवाद केला. त्यावेळेला नरेंद्र मोदींना शुभांशू शुक्ला सांगतात की भारत कसा दिसतोय? भारत बहुत भव्य दिखता है. आकाशातनं काय दिसतोय? भारत बहुत भव्य दिखता है. याच्यानंतर नरेंद्र मोदी म्हणतात की तुम्ही आपल्या बरोबर गाजराचा हलवा आणि आमरस नेलेलं होतं, ते सहकाऱ्यांना दिलं की नाही? भारतीय संस्कृती बघा, भारतीय संस्कृती अति प्राचीन आपण म्हणतो, कशी जपली जाते. त्यावेळेस शुक्ला म्हणतात, मी नेलेलं जे काही अन्न होतं, गाजराचा हलवा, आवडीचा आमरस, हे मी माझ्या सहकाऱ्यांच्या बरोबर बसून खाल्लं, त्याची वाटणी केली, सगळ्यांनी मिळून एकत्रित त्याचा आस्वाद गेला घेतला. भारतीय संस्कृतीचं उदाहरण आज आपल्याला या ठिकाणी दिसतं. काय सांगतात शुक्ला आपल्याला, आपण कशा पद्धतीने आपली संस्कृती जपू शकतो. ॲक्सिओम फोर, थोडक्यात याची आपण माहिती घेऊया. नावातच आहे ॲक्सिओम फोर, म्हणजे याच्या अगोदर तीन मोहिमा याच्या झालेल्या आहेत. ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे बाळा, प्रायव्हेट स्पेस फ्लाईट मिशन आहे. शुभांशू शुक्लांना या मिशन मध्ये पाठवताना इस्रोनं, भारतीय अंतराळ संशोधन संस्थेनं साडेपाचशे करोड रुपये खर्च केला. त्यांचं उद्दिष्ट होतं गगनयान, ज्याच्यामध्ये पूर्ण भारतीय जाणार आहेत, चार पायलट असणार आहेत. याची पूर्वकल्पना मिळण्यासाठी शुभांशू शुक्ला पहिल्यांदा पुढे गेलेले आहेत, जेणेकरून आपल्या गगनयानामधल्या बाकीच्या सहकाऱ्यांना ते इत्थंभूत माहिती देऊ शकतील. या चारही ॲस्ट्रॉनॉटचं, गगनयात्रींचं ॲक्च्युली प्रशिक्षण झालेलं आहे. सिम्युलेशन ही एक विज्ञानाची संकल्पना आहे. स्क्रीनवरती ह्या सगळ्या गोष्टी दाखवल्या जातात आणि सिम्युलेशनच्या माध्यमातून हे प्रशिक्षण पार पडलेलं आहे. पण प्रत्यक्ष अंतराळात जाण्याचा योग शुभांशू शुक्लांना आलेला आहे. आणि ही ॲक्सिओम मिशन, यापूर्वी पहिली मिशन जी ॲक्सिओमची झालेली आहे एप्रिल दोन हजार बावीस मध्ये झालेली आहे. सतरा दिवसांची ही मोहीम होती. दुसरी मिशन दोन मे दोन हजार तेवीस रोजी आठ दिवसांची मिशन होती आणि तीन जानेवारी दोन हजार चोवीस ला ॲक्सिओमची तिसरी मिशन अठरा दिवसांची होती. आणि आज शुभांशू शुक्ला ज्याचे भाग होते चौथी मिशन ॲक्सिओम फोर, अठरा दिवसांची आपण त्याला म्हणू शकतो.
भारत अभी भी सारे जहां से अच्छा, शुभांशू शुक्लांचं शुभविधान. शुभांशू शुक्लांनी इस्रोला, इस्रोच्या कार्याला खूप मोठा हातभार लावलेला आहे. या देशामध्ये इस्रोचं नाव, सॉरी, जगामध्ये इस्रोचं नाव मोठं करण्यामध्ये शुभांशू शुक्लांची महत्वपूर्ण भूमिका आहे. आपल्या देशाचा अभिमान बाळगणाऱ्या आणि त्यांच्या कार्यामुळं आपल्या आपला अभिमान वाढवणारे शुभांशू शुक्ला, त्यांच्या कार्याला सलाम करूया. जय हिंद, जय भारत.